तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आज इथं करणार आहे गावठी नर्सरी. तर बघू शकता तुम्ही, ह्याच्या खाली एक प्लाउड ठेवलाय, त्याच्यावर एक सुती कपडा झाकलाय आणि नंतर त्याच्यावर मातीचा थर दिलाय, ओल्या मातीचा आहे बरं का.
हां.
तर तुम्ही बघू शकता हे असे जुने पायपाचे तुकडे, नाहीतर आपण सर्दी खोकला झाल्यावर बाटले मिळतात ना औषधाच्या, तर ते बाटलीचे पण तुकडे आहेत.
हां. त्या बाटल्याचं तुकडं करायचं, बरोबर का?
हा, तर आपण आता लावूया आपण.
ते तुकडं करायचं, ते मातीवर पुन्हा लावायचं, बरोबर का?
हा,
शेजणी लावायचं, जसं की आपल्याला नर्सरीत कसा ट्रे भेटतो त्या टाईप, बरोबर का?
थोडा चिखल टाकायचा.
चिखल टाकायचं राहू दे, आणखी एक दोन टाकून दाव की कसं बसवायचं सगळ्याला समजलं पाहिजे ग, बरोबर का? वा वा, छान छान अर्पिता.
आणि बाटलीच्या टोपणाच पण करू शकतो बरं का आपण. तर तुम्ही बघू शकता आपण निम्याच्या वर चिखल टाकलाय यात.
चिखल टाकलाय म्हणजे चिखल भरलाय त्यात, बरोबर का? त्यात काय करायचं आपल्याला आता?
आता ह्यात का नाही एक एक बी टाकायचा
हां, हे कशाचं बी आहे का अर्पिता बोल?
टोमॅटो.
हां, टोमॅटोचं बघा मित्रांनो, एक एकच बी टाकायच्यात, बरोबर का?
बघा ह्यात, हा
एक एक बी टाकून झाले, काय करायचं नंतर त्याच्यावर थोडा थोडा माती टाकायची, जेणेकरून ती बी सहजरित्या उगवून येईल.
वरण अजून हा.
तर बघा मित्रांनो, आमची गावठी नर्सरी कशी वाटली कशी नाही कमेंटद्वारे नक्कीच कळवा.